दोन मिनिटं बोलून निघतो.
माननीय प्राचार्यांना विनंती करतो की त्यांनी.
उपप्राचार्य सुहास पुजारी सर, ग्रंथपाल मुलीमनी सर, खऱ्या अर्थानं पुस्तक दिन साजरा करण्याची संधी ज्यांनी दिली ते माझे सहकारी मल्लीनाथ साखरे सर आणि दुसरे सहकारी रेवप्पा कोळी. खरं तर डॉक्टर साखरे आणि डॉक्टर कोळी, कारण ज्या अर्थाने पी एच डी विद्यार्थ्यांसाठी मुद्दा मी सांगितलं की आम्ही औपचारिक सत्कार कशाला अशी दोघांची भावना होती, पण विद्यार्थ्यांना वाचनाची प्रेरणा मिळावी हा कुलकर्णी सरांचा उल्लेख केला. या दोघांनी जे पी एच डीचे ग्रंथ लिहिले ते पुस्तकच असतं, म्हणजे पी एच डी करणाऱ्यांनाही माहिती आहे आणि विद्यार्थ्यांसाठी मुद्दा मी सांगतो की कितीतरी वर्ष एखाद्या विशिष्ट विषयावरती संशोधन करून मग ते जेव्हा त्याला मान्यता मिळते, पी एच डी पदवी मिळते, त्याला डॉक्टरेट असं म्हणलं जातं. आपण डॉक्टरेट ही पदवी मिळवणं मला वाटतं शिक्षण क्षेत्रातला सर्वोच्च सन्मान मानला जातो आणि तो सन्मान जसा या दोघांनी मिळवला वैयक्तिकरित्या त्यांच्या प्रगतीसाठी, तसं मी मानतो की संस्थेला सुद्धा त्यांनी योगदान दिलेलं आहे की जशी त्यांची मान उंचावली तसं संस्थेचा नावलौकिक त्यातही त्यांनी भर टाकलेला आहे. त्याबद्दल दोन्ही सहकाऱ्यांचं अभिनंदन करतो. आणि या सगळ्या उपक्रमाला ज्याला आपण योजक म्हणतात की हे सगळं घडवून आणण्यासाठी कोणीतरी एक संयोजक लागतो, त्याशिवाय सगळे जुळत नाही. प्राचार्य एकीकडे असतात, उपप्राचार्य वेगळीकडे असतात, जे परीक्षेच्या कामात आहेत, सध्या परीक्षा चालू आहे, रिझल्ट चालू आहे, मला वाटतं काही विद्यार्थ्यांनी आता बारावीसाठी त्यांचे तास चालू असतील. या सगळ्या धामधुमीमध्ये ग्रंथपाल आणि त्यांचे सर्व सहकारी यांचं मी विशेष अभिनंदन करतो की अगदी छोटेखानी स्वरूपात का होईना त्यांनी तो कार्यक्रम केला आणि त्याचं महत्त्व कौतुक करणं हे जसं असतं त्याच्याच बरोबर प्रत्येकाला ती प्रेरणा मिळावी की यातनं आपल्याला काय संगमेश्वरचा एक वारसा तयार करायचा आहे आणि तो वारसा या दोघांनी आज समृद्ध केला. मला वाटतं खरं तर बरंच बोलण्यासारखं आहे. आत्ता कुलकर्णी सरांनी सांगितलं की पूर्वनियोजित पूर्वनियोजित नव्हे, एक दोन मिनिटापूर्वीच फोन आला होता की प्रामुख्यानं महानगरपालिकेच्या आयुक्तांबरोबर एक बैठक आहे, तर त्या बैठकीसाठी तातडीनं आम्हाला बोलवलेलं आहे, त्यानिमित्त मी फक्त निघतोय. मला वाटतं एकच सांगता येईल, म्हणजे ग्रंथपाल त्यांचे सहकारी टीम हे सगळे जे उपक्रम राबवतात, मला वाटतं आपल्याला प्रत्येकाला माहिती आहे आणि त्याचा अवश्य तुम्ही भविष्यात फायदा घ्याल. जवळपास आपल्या कॉलेजमधल्या ग्रंथांची संख्या आता एक लाख झालेली आहे. मला वाटतं आपण जे काही रेकॉर्ड बघतो, कालच मी रेकॉर्ड मागवलं, एक लाख ग्रंथ असलेलं समृद्ध ग्रंथालय. मी फक्त जाता जाता एक आठवण आली म्हणून सांगतो, रशियाचे एक गृहस्थ सोलापुरात आले होते, सहज संगमेश्वरमध्ये आले. आम्ही जुन्या लायब्ररीमध्ये बसलेलो होतो, साधारणतः ग्रंथपाल तिकडे होते, तानवडे सर, मला वाटतं गोपीचंद सरांच्या कन्या, सर्वजण कामकाज बघत होते. रशियाचा ग्रस्त संगमेश्वरमध्ये का आला? तर त्यांनी सांगितलं की त्यांच्या वडिलांच्या डायरीमध्ये लिहून ठेवलं होतं की संगमेश्वरमध्ये अतिशय समृद्ध अशी ग्रंथ परंपरा आहे. ते त्यांना सापडलं आणि मग ते शोधत शोधत भारतात जेव्हा आले, हा संगमेश्वरसाठी सोलापुरात येऊन गेले होते. मला वाटतं अशी कितीतरी उदाहरणं देता येतील की जी पुण्यामध्ये पुस्तकं सुद्धा दुर्मिळ नाही आहेत, ती दुर्मिळ पुस्तकं आपल्या ग्रंथालयात. ग्रंथालयामध्ये जशी दुर्मिळ पुस्तकं आहेत, उर्दूचा वेगळा संच आहे, महात्मा गांधींचं पूर्ण लिखाण आपल्याकडे आहे. परवाच चौदा एप्रिलला मी उल्लेख केला होता, कॉन्स्टिट्युशनल असेंब्ली डिबेट्स आहे किंवा डॉक्टर आंबेडकरांची स्पीचेस अँड रायटिंग्स, त्याचे सर्व ग्रंथ आहेत. याच्याबरोबर आधुनिक डिजिटल तंत्रज्ञान सुद्धा त्यांनी वापरलंय. मला माहिती आहे ब्लाइंड स्टुडंटसाठी, ज्याला आपण दिव्यांगजन म्हणतो, समोरच आपण बघत असाल की त्यांच्यासाठी स्वतंत्र अशा प्रकारची ब्रेल लिपीतली पुस्तकं आपण मागवतो. कालच मला वाटतं त्या सगळ्या प्रक्रियेत नाही, कारण हे सगळे जर आपण एकत्र जोडलं, चार विद्यार्थी आहेत दिव्यांगजन, त्यांनी त्यांच्या वर्षभरातल्या कामगिरीवरती एक नामवंत संस्था आहे उद्योग समूह, बजाज उद्योग समूह माहिती आहे, त्यांनी सांगितलं की ते एवढे ग्रंथ वाचतायत, वेगवेगळ्या प्रकारचे मासिकं वाचतायत ब्रेल लिपीमध्ये, तुम्ही त्यांना प्रोत्साहन देताय. आणि हे सगळं करत असताना कालच त्यांचा रिझल्ट पण आला आणि ते अत्यंत चांगल्या गुणांनी पास झाले. चौघ जण आहेत. एम एल एक विद्यार्थी आहे, त्याचा रिझल्ट यायचा आहे. या सर्व विद्यार्थ्यांना त्यांच्या कामगिरीवरती लायब्ररीतलं वाचन हाही त्यातला एक भाग आहे, कारण ते नेहमी ग्रंथ वाचायला येतात. स्वतंत्र प्रकारचे दिव्यांगासाठीचे लॅपटॉप त्यांना प्रदान करण्यात आले. मला वाटतं कालच दुपारी उशिरा ही बातमी कळली. हे सगळं ग्रंथालयाचं श्रेय आहे आणि त्यामध्ये आपण सगळे टीम म्हणून काम करतोय. म्हणजे अगदी ज्याला कुंडेकरींपासून, कुंभारांपासून ते म्हणजे अनेक जण काम करतायत. अत्यंत कठीण परिस्थिती आहे, ती सगळी मी सांगत बसत नाही. सकाळीच कुंभारांशी बोलणं झालं की एवढ्या सगळ्या बिकट परिस्थितीत कुठल्याही प्रकारे विद्यार्थ्यांना अडचण आपण येऊ देत नाही. तर मला वाटतं विद्यार्थ्यांसाठी मुद्दा पुस्तक दिनाच्या निमित्तानं आवाहन करतो की नवीन नवीन पुस्तकं सुद्धा आपण मागवलेली आहेत. मला वाटतं जवळपास पाच हजार पुस्तकं तरी कमीत कमी आपण नवीन मागवलेली आहेत. आणि ग्रंथालयाचं दालन रीड your way नावाचं त्यांनी आत्ता ब्रीदवाक्य सांगितलं, मला वाटतं ते आपण आधीच सुरू केलेलं आहे. ग्रंथालयामध्ये खालच्या बाजूला विशेषतः यू जी थर्ड इयर आणि पी जीच्या विद्यार्थ्यांना आपण खुलं सोडतो की तुम्हाला पाहिजे ते पुस्तक घ्या. मला वाटतं ग्रंथपाल आणि त्यांच्या सहकार्यांना मी विनंती करेन की त्यांनी अनेक योजना राबवल्यात आणि कमतरता दूर केल्या, तर सर्वच विद्यार्थ्यांना ग्रंथालय खुलं करावं या निमित्तानं मी मुद्दाम विनंती करतो. त्यात जी काही मदत लागेल ती सगळी करायला प्रशासनाच्या बाजूने तयार आहे की विद्यार्थ्यांनी ग्रंथांचा आनंद घ्यावा आणि आपल्याला पाहिजे ते पुस्तक, जसं आपण चिठ्ठ्या टाकतो, मला वाटतं ती पद्धत आहे ना, मग ती आहे का नाही ते देतो, स्वतःहून जाऊन चॉईस करणं हा जर प्रकार करता आला येत्या शैक्षणिक वर्षापासून तर मला वाटतं तुम्ही वाचनाच्या दृष्टीने समृद्ध व्हाल. आपण सगळेजण इथं आलात, विशेषतः सुट्ट्या सुरू होतील एक महिन्यापासून, एक मे पासून, सर्वांनी परीक्षेची कामं आहेत, माझे सहकारी तेही आले आणि मुद्दाम ग्रंथपाल आणि त्यांचे सहकारी यांनी हा सगळा कार्यक्रम आयोजित केला. फक्त आयुक्तांकडे जायचं असल्यामुळे माझं बोलणं मी आटोपतं घेतो. पुन्हा एकदा जागतिक ग्रंथ दिनाच्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. आपणही हे शांतपणे ऐकून घेतलं त्याबद्दल धन्यवाद. दहा मिनिटात थांबवतो.
डॉक्टर मुलेमणी सर यांना
सत्कार मूर्तींना हो हो सर, सत्कार मूर्तींना बोलू द्या की.
आधी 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 घातली ते बोलणार ते आधी बोलूया.
हां, अध्यक्ष नंतर पुजारी सर अध्यक्षीय भाषण करतील.
मल्लीनाथ साठे सरांना अनुरोध मल्लीनाथ साठे सरांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
अध्यक्षीय.
सर्वांना नमस्कार. संगमेश्वर महाविद्यालय ग्रंथालय विभाग आयोजित आजचा वर्ल्ड बुक डे या कार्यक्रमासाठी उपस्थित महाविद्यालयाचे प्राचार्य श्री बुवा सर, कला विभागाचे उपप्राचार्य श्री सुहास पुजारी सर, त्यासोबत या ग्रंथालय विभागाचे प्रमुख मुदिमानी सर, त्यांचे सहकारी कुलकर्णी सर व उपस्थित सर्व शिक्षक वर्ग, शिक्षकेतर कर्मचारी व सर्व विद्यार्थी. आज रोजी महाविद्यालयातील ग्रंथालय विभागामार्फत वर्ल्ड बुक डे आयोजित केला आहे. निश्चितच आपण सगळेजण या उपक्रमामध्ये सामील होऊया आणि यावर्षीचा थीम सुद्धा खूप चांगला आहे, रीड your वे जे आहे त्याला प्रतिसाद आपण सगळे विद्यार्थी विद्यार्थिनी देचाल हे नक्की आहे. या व्यतिरिक्त आजच्या या वर्ल्ड बुक डेच्या निमित्ताने छोटेखानी सत्कार, सरांनी सांगितलं की सत्कार आहे, म्हटलं की औपचारिकता नको, पण सर म्हटले की आम्हाला आनंद होईल. आणि आपल्याच ग्रंथालय विभागाचे श्री रेवप्पा कोळी सर, माझे मित्र आहेरवाडीचे, ते पी एच डी प्राप्त केले रिसेंटली. या कार्यक्रमाच्या निमित्तानं ग्रंथालय विभागाने मला इथं बोलवलं आणि प्राचार्य असतील, सर्व सन्माननीय शिक्षक वर्ग असतील, त्यांच्या उपस्थितामध्ये सत्कार करून अभिनंदन केलं. ही एक प्रेरणा आहे माझ्यासाठी. निश्चितच माझ्यासोबत काम करणारे सर्व सहकारी वर्ग, सगळे विद्यार्थी असतील, त्या सगळेजण या सत्कारातून, या कार्यक्रमातून एक चांगली मेसेज घेतील की आपल्याला चालत राहिलं पाहिजे. चालू जगामध्ये तुम्हाला माहीत आहे की आहे ते नॉलेज सफिशियंट नाही आहे, अपडेट होत राहणं हे गरजेचं आहे. आणि सरांनी सांगितल्या पद्धतीनं मोबाईलच्या व्यतिरिक्त आपण वाचन केलं पाहिजे. म्हणून या सर्वाचा प्रोसेसचा भाग म्हणून योगायोगानं यो वर्ल्ड बुक डे आणि हा सत्कार दोन्ही एक एकत्रित एक संबंध आहे असं मी म्हणेन. कारण की ज्या वेळेस आम्ही पीएच डी करत होतो त्यामध्ये सगळ्यात मोठं योगदान आपल्या ग्रंथालय विभागाचं, मुलीमानी सर असतील, कुलकर्णी सर असतील आणि इथल्या सर्व कर्मचारी वर्गाने खूप सहकार्य केलं, त्याचं योगदान मला लाभलं, त्याकरिता मी हे यश प्राप्त करू शकलो. त्यासोबत सर्व सहकारी वर्ग त्यांचं सुद्धा खूप सहकार्य मिळालं, त्याकरिता हा पीएच डी पूर्ण करू शकलो. पुनश्च एकदा मी ग्रंथालय विभागाचं आणि सर्व आयोजकाचं आभार मानतो आणि रेवप्पा कोळी यांचं पुन्हा एकदा माझ्या वतीनं अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
डॉक्टर देवाप्पा कोळी यांना विनंती करतो की त्यांनी आपले दोन शब्द.
आज या व्यासपीठावर अध्यक्षस्थानी उपस्थित असलेले प्राचार्य संगमेश्वर कॉलेजचे प्राचार्य बुवा सर, त्याचबरोबर कॉलेजचे उपप्राचार्य सुहास पुजारी सर, पाटील सर व ग्रंथालयाचे ग्रंथपाल मुलीमनी सर व उपस्थित सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी तसेच विद्यार्थी. आज जागतिक पुस्तक दिवस किंवा आंतरराष्ट्रीय पुस्तक दिवस आणि आमचा सत्कार कार्यक्रम एकाच वेळी ग्रंथालयाने राबवण्याचा निर्णय घेतला, तो एक योगायोग किंवा त्यांचं आभार मानण्यासारखा आहे. माझ्या पीएच डीच्या कामामध्ये अनेक वेळा मी ग्रंथालयात, पहिल्यांदा मी प्रयोगशाळा प्रमुख म्हणून प्राणीशास्त्र विभागात होतो, त्यावेळी सुद्धा पीएच डीचं ज्यावेळी ॲडमिशन घेतलं त्यानंतर मी अनेक वेळा ग्रंथालयात येत होतो किंवा पुस्तकांचं वाचन किंवा त्या पुस्तकांचा संदर्भ घेण्यासाठी. मग येथील कर्मचारी हुंडेकरी असतील, कांबळे असतील, घोगे असतील, त्याबरोबर कुंभार सर, कुलकर्णी सर आणि मोलीमनी सरांचा आम्हाला भरपूर सहकार्य लाभलेलं आहे. त्यांचाही मी खास करून आभार मानतो. त्याचबरोबर संगमेश्वर महाविद्यालयातील जे शिक्षक असतील किंवा शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांचाही या माझ्या पीएच डीच्या कामामध्ये भरपूर सहकार्य झालेलं आहे, त्यांचाही मी आभार मानतो. आणि आज इथे येऊन आज माझा सत्कार केला त्याबद्दल ग्रंथालय तसेच कॉलेजच्या मार्फत सगळ्यांचा आभार मानतो.
सर बोलू दे, त्यांना आभार.
डॉक्टर सुहास पुजारी सर यांना विनंती करतो की त्यांनी आम्हाला मार्गदर्शन.
आपल्या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर ऋतुराज बुवा, ग्रंथपाल विजय कुलकर्णी सर, सहाय्यक ग्रंथपाल कुलकर्णी सर यांचा आज पी एच डीच्या निमित्तानं सत्कार होतोय. ते प्राध्यापक मल्लिकार्जुन साखरे आणि नाईक कॉलेजला प्राध्यापकच असलेले प्राध्यापक रेवप्पा कोळी, आपण सगळे प्राध्यापक आणि विद्यार्थी मित्रांनो, आज जागतिक पुस्तक दिनाच्या निमित्तानं पुस्तकांशी नातं जोडलेल्या दोन व्यक्तींचा सत्कार होतोय. ही अतिशय आनंदाची आणि औचित्यपूर्ण अशी घटना वाटते. आपल्या महाविद्यालयातले दोन संशोधक वृत्तीचे कर्मचारी प्राध्यापक, त्यांनी आपलं संशोधन पूर्ण केलं आणि विद्यावाचस्पती ही पदवी प्राप्त केली. त्याबद्दल ग्रंथालयात त्यांचा सन्मान होतोय याचा मला जास्त आनंद आहे. कॉलेज देखील एक ज्ञानक्षेत्रच आहे, पण मंदिराचा परिसर आणि मंदिराचा गाभारा याच्यामध्ये जो फरक असतो तो फरक मला जाणवतो. थेट गाभाऱ्यामध्ये उभं राहून हा सत्कार या दोघांचा होतो. या दोघांनी जे पुस्तकाशी नातं जोडलं, पुस्तकांविषयी जे सख्य दाखवलं, जे प्रेम दाखवलं आणि आपल्या विषयामध्ये काही पुढे नेण्याचा प्रयत्न त्यांनी केला, त्याबद्दल त्यांच्या त्या वृत्तीचं कौतुक करावं, त्यांच्या त्या कार्याचं कौतुक करावं म्हणून आज त्यांचा सत्कार करण्यात आला. मला साखरे सरांचंही कौतुक वाटतं. प्रशासकीय भूमिका सांभाळत सांभाळत त्यांनी आपलं पी एच डीचं काम पूर्ण केलं. जेव्हा त्यांना पी एच डी पदवी जाहीर झाली तेव्हाच मला माहीत झालं की ते पी एच डी करत होते. कोळी सरांचं एक वेगळेपण म्हणजे हा माणूस ग्रंथालयात होता. मी अनेक वेळा खाली त्यांच्याबरोबर जाऊन पुस्तकं इकडे तिकडे करण्याचं काम केलेलं आहे. त्यावेळेस मलाही कल्पना नव्हती की ते इकॉनॉमिक्समध्ये पी एच डी करतायत म्हणून, ते कधी बोललेच नाही. पण अशी ही माणसं मौन रख कर साधना कर असं एक वचन आहे. शांत राहायचं आणि आपण आपली साधना करत राहायचं. तशी साधना त्यांनी केली. त्या साधनेचा गौरव आज आपण करतो आहोत. ही अतिशय आनंदाची आणि महाविद्यालयाला अभिमानाची वाटावी अशी गोष्ट आहे. आज जागतिक पुस्तक दिन आहे.
सांगितलं आता की युनेस्कोनं हा दिवस जाहीर केलेला आहे, जागतिक पुस्तक दिन, आणि तो जगभर साजरा केला जातो. पण त्याचा आणखीन एक औचित्य असं आहे की आज शेक्सपियरचा जन्मदिन आणि त्याबरोबरच स्मरण दिन देखील आहे. म्हणजे शेक्सपियरचा जन्म ज्या दिवशी झाला त्याच तारखेला पुढे त्यांचा मृत्यू देखील झालेला आहे. All world is a stage असं म्हणणारा हा महान लेखक आपल्या नाटकातून एक जगातला सगळा अनुभव एखाद्या रंगभूमीवर दाखवावा त्या पद्धतीनं सगळा अनुभव चित्रित करणारा प्रतिभाशाली असा हा नाटककार कवी, त्याचा जन्मदिन आणि स्मृतिदिन म्हणून देखील आपण पुस्तक दिन साजरा करतो. शेक्सपियरविषयी पुष्कळ सांगता येईल. त्यांनी आपल्या सगळ्या नाटकांमधून मानवी मनाचं अतिशय विस्मयकारक असं दर्शन घडवलेलं आहे. माणूस किती संशयी असतो आणि त्या संशयातून कसं नाट्य उभं राहतं हे सगळं त्यांनी फार बारकाव्यानिशी अनेक नाटकातून दाखवलं. शेक्सपियरची प्रतिभा देखील अशी होती की एकीकडे तो अतिशय करुण अशी नाटकं निर्माण करायचा, ट्रॅजेडी ज्याला म्हणतो आपण, ती ट्रॅजेडी देखील त्यांनी निर्माण केली. आणि दुसऱ्या बाजूला तेवढ्या सुंदर अशा ज्याला सुखात्मिका म्हणता येतील किंवा विनोदी नाटकं म्हणता येतील अशाही रचना त्यांनी केल्या. शेक्सपियरच्या प्रतिभेचं ते एक वेगळेपण म्हणता येईल. छत्तीस नाटकं या माणसानं लिहिली, हे काय सोपी सोपी गोष्ट नाहीये. राम गणेश गडकरी असं म्हणायचे की मी माझ्या आयुष्यात अठरा नाटकं लिहिणार आहे, अर्धा शेक्सपियर होण्याचा मी प्रयत्न करणार आहे. महाराष्ट्राचा हा शेक्सपियरच म्हणून गणला जाणारा लेखक तो म्हणतो की मला फक्त अठरा लिहायचे आहेत, आणि शेक्सपियरनी छत्तीस लिहिलेली होती आणि अजोड अशा सगळ्या त्या साहित्यकृती आहेत त्यांच्या. कवी म्हणून देखील ते वेगळ्या पद्धतीनं आणखीन गाजलेलेच आहेत. त्यांनी लिहिलेली सुनीता असोत वगैरे ती प्रसिद्ध आहे. तर या शेक्सपियरचा जन्मदिन आणि त्याबरोबरच आपण स्मृतिदिन साजरा करतो. एका महान प्रतिभावंताला त्या निमित्तानं आपण प्रणाम करतो आहे. दुसरी महत्वाची गोष्ट मला सांगावीशी वाटते की पुस्तक दिन आपण जे साजरा करतो ते पुस्तकांवर आपलं प्रेम राहावं, म्हणजे एका अर्थानं आपल्या व्यक्तिमत्वाच्या विकसनासाठी एक नवा मार्ग आपण खुला करून द्यावा, ही भूमिका त्याच्या मागे आहे. रीड your way असं त्यांनी जे सांगितलं ब्रीद, तुम्ही तुमच्या दिशेनं वाचा, तुमच्या आवडीप्रमाणे वाचा, तुम्हाला हवंय ते वाचा, म्हणजे सिलेबसला आहे ते बघून वाचा असं नव्हे, तर तुमचा छंद बघून तुम्ही वाचा, तुमची मनोवृत्ती ओळखून तुम्ही वाचा, तुमच्या जीवनाला जे उपयुक्त पडणार आहे ते पाहून तुम्ही वाचा, पण वाचा.
हे त्यातून त्यांनी सुचवलेलं आहे. मला वाईट एका गोष्टीचं वाटतं एक प्राध्यापक म्हणून की हल्लीच्या काळामध्ये विद्यार्थी वर्षभर जो पेपर देणार असतात त्या पेपरचं पुस्तक देखील विकत घ्यायला तयार नाही आहे. याच्यासारखी दुर्दैवी गोष्ट कुठलीही नाही. विद्यार्थ्याला वाटलं पाहिजे की जे पुस्तक मी वर्षभर शिकतोय ते मी माझ्या पदरच्या पैशानं, जर पैसे नसतील तर मी मिळवेन, त्यासाठी वाटेल ते प्रयास करेन आणि मी माझ्या घरात माझ्या अभ्यासाचं पुस्तक स्वतःच ठेवेन, अशी प्रतिज्ञा पाहिजे विद्यार्थ्याची. पण दुर्दैवानं असं झालंय की तुम्ही पीडीएफ पाठवा, ते बघितलं तर बघू आम्ही, नाही तर सोडून देऊ. हे असं पुस्तकाशी नातं असून चालणार नाही. जगामध्ये अनेक पुस्तकप्रेमी होऊन गेलेले आहेत, त्यांच्या कितीतरी वेगवेगळ्या कथा सांगता येतील. आपल्याकडे <clears throat> Kalidas नावाचा एक महाकवी होऊन गेला. संस्कृतमध्ये त्यांनी अनेक सुंदर नाटकं लिहिली, काव्य लिहिलं. <clears throat> Meghdoot असेल किंवा ऋतुसंहार सारखं काव्य असेल किंवा शाकुंतल सारखं नाटक असेल, अशा अनेक सुंदर रचना या कालिदासाने केल्या. जर्मनमधला एक कवी गोएते असं त्याचं नाव, आपल्याकडे मराठीमध्ये त्याला गते असं म्हटलं जातं, तो अपभ्रंश आहे, खरं नाव त्याचं गोएते. त्या गोएतेने त्याला कधीतरी समजलं की कालिदास नावाचा एक अतिशय प्रतिभाशाली कवी पूर्वेला होऊन गेलेला आहे भारतात, त्याचं साहित्य आपण वाचायला पाहिजे. आपण जर्मन साहित्य वाचतो पण संस्कृतमधलं ते साहित्य आपण वाचायला पाहिजे. असं जेव्हा त्याला जाणवलं तेव्हा त्या माणसानं संस्कृत भाषेचं अध्ययन सुरू केलं, संस्कृत भाषा शिकून घेतली, कालिदासाची नाटकं मिळवली आणि शाकुंतल त्यांनी वाचलं. शाकुंतल वाचल्यानंतर अक्षरशः गोयते वेडा झाला. तो म्हणाला की या जगातलं अपूर्व असं जे आनंद आनंद आहे ते मी आज मिळवलेलं आहे, असं म्हणून शाकुंतल डोक्यावर घेऊन तो गोयते नाचायला लागला. पुस्तकं असा आनंद देतात आपल्याला, पुस्तकं अशा दृष्टीनं आपल्याला समृद्ध करतात. पुस्तकामध्ये आपल्या व्यक्तिमत्वाला उजळवून टाकणारी एक सुगंधित शक्ती असते. दुर्दैवानं त्या शक्तीचा परिचय होण्याची गरज आहे. जगात अत्तर आहे पण आपल्याला अत्तराचा वास पहिल्यांदा आला पाहिजे तर अत्तराचं आकर्षण वाटेल. आपण जन्मभर अत्तरापासून दूरच असू आणि गलिच्छ वातावरणात जर राहत असू तर त्या अत्तराचं महात्म्य आपल्याला कसं कळणार? म्हणून अशा अत्तरासम आनंद देणाऱ्या कलाकृतीच्या जवळ आपण गेलं पाहिजे आणि तो सगळा अनुभव देण्याचं सामर्थ्य पुस्तकामध्ये आहे. म्हणून पुस्तकं वाचली पाहिजे, म्हणून ग्रंथालयाशी आपलं नातं असलं पाहिजे. आपण एखादा शर्ट मला नाही दिला तरी चालेल, पण मला एखादं नवं पुस्तक आणून द्या असं पालकांना म्हणायची सवय ठेवली पाहिजे. एका इंग्लिश लेखकाचं एक असं वचन आहे, तो इंग्लिशमध्ये म्हणतो पण त्याचा भावार्थ सांगायचा झाला तर असा आहे, तो म्हणतो की एक वेळ जुना कोट अंगावर परिधान करा, पण एखादं नवं पुस्तक घरात आणण्याचा प्रयत्न करा. हे खूप सांगतं. आपण कपड्याला खूप महत्व देतोय. एक कपडा नसला तरी चालेल, अंग झाकण्यापुरते कपडे असले पुरेसे आहेत. पंचवीस कपडे आपल्याला असलेच पाहिजेत असे नाही, पण पंचवीस ग्रंथ जर आपल्याला आपल्याकडे असतील तर निश्चितच ते ग्रंथ आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीनं मार्गदर्शन करतात, वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्याला काही सांगत राहतात आणि आपल्या आयुष्याला घडवत राहतात. आणि ती पुस्तकं आपल्याला कितीतरी समृद्धता देतात, कितीतरी अनेक गोष्टी, आर्थिक समृद्धता देतात, आनंद देतात, कितीतरी गोष्टी आहेत. मध्ययुगीन काळामध्ये एक शिलालेख जो कोरला गेलेला आहे आपल्या सोलापूर जिल्ह्यातल्या हत्तरसंग कुडलच्या गावामध्ये, त्या मंदिरामध्ये तो शिलालेख आहे, तुळईवर कोरलेला असा तो शिलालेख आहे. त्या शिलालेखामधलं शेवटचं वाक्य असं आहे, वाचितो विजया होईवा, वाचणाऱ्याचा विजय व्हावा. प्रार्थना केलेली आहे. पूर्वी अशी पद्धत होती शिलालेखामध्ये वगैरे, शिलालेख लिहून झाल्यानंतर शेवटी काहीतरी प्रार्थना करायची. त्या प्रार्थनेमध्ये त्यांनी असं म्हटलंय की वाचितो विजया होईवा, वाचणाऱ्याचा विजय व्हावा. पुन्हा राजाचा विजय मागितला नाही त्यांनी, तर वाचणाऱ्याचा विजय व्हावा. आणि वाचणाऱ्याचा विजय होतोच हे लक्षात घ्या. आज जगात सगळी उच्च पदावर असलेली कितीतरी वेगवेगळ्या क्षेत्रात आपलं यश दाखवणारी अशी जी माणसं आहेत ती सगळी पुस्तकांच्या मार्गानेच गेलेली आहेत. कुठेतरी त्यांचा पुस्तकाचा संबंध आलेला आहे, कुठेतरी पुस्तकांनी त्यांना वाट दाखवलेली आहे आणि त्या दिशेनं ते गेलेले आहेत, आणि म्हणून ते एवढे चमकलेले आहेत किंवा एवढे यशस्वी झालेले आहेत. म्हणून फक्त पुस्तक दिन साजरा करू नका, पुस्तकांवर प्रेम करा. आपल्या घरात पुस्तक येईल यासाठी प्रयत्न करा. आपले शाळेचे जे पुस्तक आहेत ते सुद्धा तुम्ही जपून ठेवले पाहिजेत या मताचा मी आहे. तुम्ही सायन्सचे जर विद्यार्थी असलात तर सायन्सचे, मराठीचे सगळे पुस्तकं तुमच्याकडे तुम्ही संग्रही ठेवले पाहिजेत. हे मी तुम्हाला सांगतोय. मी माझी पुस्तकं ठेवलेली आहेत, जर तुम्हाला पाहायचं असेल तर येऊ शकता माझ्याकडे. म्हणजे खरं पुस्तकावर प्रेम असेल तर दहावीचं माझं अजूनही पुस्तक आहे आणि मी कोणत्या शब्दाखाली अंडरलाईन केलेलं आहे, मला कोणता शब्द येत नव्हता हे मला आज कळतं, त्यावेळेस कळतं. म्हणजे हे आपल्याला परत नव्या संशोधकांविषयी देखील ऐकून घेतलं, याचा देखील मी आनंद व्यक्त करतो. या दोघांचा पुन्हा एकदा इथं सत्कार झाल्याबद्दल, त्यांच्या त्या संशोधनाच्या कार्याबद्दल मी त्यांचा गौरव करतो. आणि ग्रंथालयानं हा कार्यक्रम आयोजित केला आणि या दोन अभ्यासू माणसाचं स्मरण त्यांनी ठेवलं, त्याबद्दल त्यांचंही कौतुक करतो आणि थांबतो.
अतिशय
बोलतोय मॅडम बोलतोय. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं वेळात वेळ काढून माननीय प्राचार्य बुवा सर ते एका अर्जंट मीटिंग करता निघून गेले होते, पण ते कार्यक्रमाला उपस्थित राहिले, त्याबद्दल सर्वप्रथम मी त्यांचे आभार मानतो. कार्यक्रमाचे उपप्राचार्य डॉक्टर सुहास पुजारी सर, सत्कारमूर्ती साखरे सर, कोळी सर आणि उपस्थित सगळे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी वेळात वेळ काढून या सत्कार मूर्तींचा सत्कार करण्यासाठी आणि वाचन जागतिक पुस्तक दिनानिमित्त आपण या कार्यक्रमास उपस्थिती लावली त्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि अध्यक्षांच्या परवानगीने कार्यक्रम संपवण्यासाठी धन्यवाद. चहाची व्यवस्था आहे सगळ्यांनी.